नमस्कार, उन्हाळा डोक्यावरून बसलाय, काही जणांना तिखट आणि चटपटीत खायची इच्छा झाली असेल. चला तर मग कैरीचाच एक चटपटीत पदार्थ करूयात. अगदी 1 चमचा तेलामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची चिरून मी परतून घेणार आहे. या रेसिपीची एक गंमत म्हणजे आम्ही गावी गेल्यावर आजी ही रेसिपी आमच्यासाठी करायची. जवळच्या शेतातच जाऊन आम्ही कच्च्या कैऱ्या तोडून आणायचो आणि मस्तपैकी आजी ही रेसिपी करायची. असेच बारीक बारीक फोडी करून घ्यायची, ती शेंगा थोड्या भाजून घ्यायची आणि खलबत्त्यामध्ये बारीक वाटून घ्यायची. त्यानंतर आपण जे तेलावर परतून घेतलेलं आहे लसूण आणि मिरची, ते देखील ती खलबत्त्यामध्येच वाटून घ्यायची. आता हे सगळं वाटून घेतलं की यामध्ये कच्चे जिरे आपल्याला आवडत असतील तर ते देखील यामध्ये वाटून घ्यायचे. आता बारीक केलेले कैरीचे काप आपण यामध्ये घालून व्यवस्थित ठेचून घेणार आहोत. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. खलबत्ता थोडासा छोटा असल्यामुळे मी थोडे थोडे कैरीचे तुकडेच घेते. अगदी ओबडधोबडच बारीक करायचं आहे, खूप जास्त गाळ करायचं नाही आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ही देखील यामध्ये वाटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायची आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत आजोळी जाऊन कैरी तोडणे, आंबे खाणे याची मजाच काही और आहे. खलबत्ता छोटा असल्यामुळे मी 2 बॅचेसमध्ये कैरी बारीक वाटून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटी जिरे मोहरीची आपल्याला फोडणी द्यायची आहे. अगदी थोडीशीच हळद मी इथं घालणार आहे आणि आपण हे आता ठेच्याला फोडणी देऊयात. तुम्ही पण हा कैरीचा ठेचा नक्की करून बघा. भाकरी किंवा पोळीसोबत आपण हे सर्व करू शकतो. तिखट जास्त हवा असेल तर मिरची जास्त वापरू शकता. फोडणी न देताच आपण हा ठेचा 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी यूट्यूबवर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. आता आहे टेस्टिंग टाईम. भाकरीसोबत तर हा ठेचा एकदम अप्रतिम लागतो. चला तर मग वाट कसली बघताय, तुम्ही पण हा ठेचा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.